सुरेगाव येथील दुकानातून गुटखा जप्त, 3 जणांविरुद्ध गुन्हा दाखल, स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. महाराष्ट्रात बंदी असलेला गुटखा व सुगंधी तंबाखूची विक्री करणाऱ्या दुकानावर अहमदनगर येथील स्थानिक गुन्हा शाखेने धाड टाकली. यावेळी 15,000चा गुटखा जप्त करण्यात आला. दुकानदारास अटक करण्यात आली असून त्यास माल पुरवणाऱ्या दोघांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ते दोघे फरार झाले असून अहमदनगर येथील स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने कोपरगाव तालुक्यातील सुरेगाव येथील गुटख्यांची विक्री करणाऱ्या जय माताजी ट्रेडर्स या दुकानावर 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजता छापा टाकला. यावेळी महाराष्ट्रात विक्रीस प्रतिबंधित असलेला गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त करण्यात आली. 14,700 रुपयांचा मुद्देमाल दुकानाचे मालक अर्जुन महेंद्र कुमार सोनी, वय 25, राहणार सुरेगाव, तालुका कोपरगाव यांच्या ताब्यातून हस्तगत करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली असून सोनी याला गुटख्याचा पुरवठा करणारे वसीम चोपदार राहणार कोपरगाव व नितीन बोथरा राहणार विंचूर, जिल्हा नाशिक हे दोघे फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. या प्रकरणी वरील 3 जणांविरुद्ध स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल अण्णासाहेब तनपुरे यांच्या फिर्यादीवरून BNS 2023 चे कलम 123, 223, 274, 3, 5 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार GS Wandekar हे करीत आहेत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.